हॅलो, नमस्कार. मी सरिता. तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे कंप्लीट साडेपाच वाजलेले आहे. बाहेरचा अंधार वगैरे बघितला आहे तुम्ही, म्हणजे खूप अंधार असतो सकाळी सकाळी. तर हां, म्हणजे आता तरी दिवस मोठा झालेला आहे तर लवकर उजेडतं, पण सकाळचे सा सव्वा पाच साडेपाच वाजलेले होते आणि माझी आंघोळ वगैरे झाली. तर मुलांचे अजून काही पेपर संपले नाही. माझ्या मुला म्हणजे काही शाळेचे संपले, काही शाळेचे राहिलेले आहे. तर ह्यांच्या स्कूलचे अजून काही पेपर झालेले नाही, त्यांचे अजून टाईम आहे. तर रोजचं आपलं डेली आहे अजून. आणि सुट्ट्या तर काही सध्या लागणार नाही आहे मुलांना. एप्रिल महिना पूर्ण जा आहे सुट्ट्या, शाळा. त्याच्यामुळे चालू होतं माझं सकाळी म मुलांच्या टिफिनची घाई, कारण सकाळी मी पाच सव्वा पाचला उठून आंघोळ झाली की लगेच मला डबे करावं लागतात टिफिन, कारण त्यांची शाळा लवकर असते म्हणून मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं. कारण माझं पाच वाजता उठून झाडून आणि देवपूजा ही तर कधीच होत नाही, कारण पाच वाजता मला पाच सव्वा प सव्वा पाच साडेपाचला कंप्लीट मला स्वयंपाकाला लागावं लागतं. त्याच्यामुळे मग पाच साडे प सव्वा पाचला उठलं की आंघोळ करायची आणि लगेच स्वयंपाकाला लागावं लागतं त्यांचे डबे करायला. मग माझ्याकडनं दुसरं काम काहीच होत नाही. मी सगळे गेल्याच्यानंतर निवांत सगळं पूजा वगैरे करत असते. तर इथे टिफिनला मुलांना द्यायची होती गोबीची भाजी, आपली फ्लॉवर. तर इथे बारीक कट करून घेतली आणि छान अशी होती ती, काही म्हणजे खराब वगैरे त्याच्यामध्ये आळ्या म्हणजे असं आपण म्हणतो ना किडे वगैरे, तसं काहीच नव्हतं. व्यव मस्त छान आणलेली होती गोबी. तर ती गोबीची म भाजी बनवली टिफिनसाठी आणि इकडे चपात्या पण बनवून घेतल्या. आणि गोबीची भाजी मी साधी सिंपलच आपलं कांदा चिरून साधी सिंपलच बनवते आणि तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आम्ही शेंगदाणे जास्त खात नाही आणि या भाजीला पण मी शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही आहे, कारण शेंगदाणे म्हणजे त्यांना जमत नाही आहे तुमच्या दादांना. तर मी त्याच्यामुळे शेंगदाणे होईल तोपर्यंत मी कमीच वापर करते. आमची तिघांची भाजी असली एखाद्या वेळेस तरच मी शेंगदाणे खोबरं घालते, नाहीतर मी शेंगदाणे खोबरं जास्त करून वापरत नाही. आणि इकडे फिरून वगैरे आल्याच्यानंतर लिंबू पाणी पिलं आम्ही दोघांनी, पपई वगैरे खाल्ले, फ्रूट खाल्ले त्यांनी थोडेसे. आणि धिरडे खायची इच्छा झाली होती त्यांची. तसं तर काही मागत नाही माणसं, म्हणजे काय मागतात असंच नाश्त्याला सकाळी सकाळी पोहे उपमा असं काही असलं तर खातात आणि धिरडे वगैरे, दुसरं तर काहीच नाही. तर मग मुगाचे धिरडे बनवायचे होते, तर मी मूग न आदल्या दिवशीच भिजू घातले होते आणि ते मिक्सरमध्ये बारीक फिरून घेतले, बारीक करून घेतले आणि त्यामध्ये लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं घातलेलं आहे. कारण त्यामध्ये ना लसण, हिरवी मिरची घातली आणि कांदा पण घालायचा होता, पण तेवढा उशीर व्हायला लागला होता खूप. आणि त्याच्यामुळं मी काय केलं, कांदा कट कांदा घातला नाही, काही नाही, फक्त मीठ घातलं त्यामध्ये आणि लगेच धिरडे करायला घेतले. आणि चपात्या वगैरे झाल्या होत्या माझ्या, स्वयंपाक त्यांचा टिफिन पण झाला होता, म्हणून मग पटकन धिरडे करायला घेतले. आणि हे बघा किती छान असे होत आहे. फक्त मूग आहे त्यामध्ये, त्यामध्ये मी दुसरं म पीठ काहीच ॲड नाही केलेलं, फक्त मूग असतात ना ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आणि त्याचेच धिरडे आहे.
स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझ्या. आणि त्यांना ना नाश्त्याला धिरडे पण करून दिलेले आहे मुगाचे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं, मुगाचे धिरडे बनवून दिले. स्वयंपाक झाला, भांडी पडलेले आहे आणि आता फक्त भांडी घासायची आणि कपडे फ फरशी वगैरे राहिलेली आहे. आता घर झाडून फरशी पुसायची आणि पूजा करायची पहिले, कारण सकाळी तर माझ्याकडनं काही पूजा होत नाही, कारण सकाळी खूप लवकर डबे द्यावे लागतात. तर तर आता सगळं फरशी वगैरे पुसून घर झाडून आता पूजाला बसायची. सकाळी घर पण झाडणं होत नाही ना. आणि कसं ते ड्युटीला गेल्या गेल्या पण मी घर झाडत नाही, कारण तसं चांगलं नसतं घर झाडणं. माणसं घराच्या बाहेर पडले बरोबर आपण हातात झाडू घेऊन घर झाडणं हे पण व्यव चांगलं नसतं, त्या बरोबर नाही आहे, म्हणजे झाडायचंच नसतं तसं आहे. म्हणून मग मी झाडत नाही. थोडा वेळ बसते पंधरा वीस मिनटं, आपलं जे काय कामं असतं घरात, कपडे वगैरे पांगलेले असते सगळं आवरून घेते आणि मग घर झाडायला सुरुवात करते. तर आता घर वगैरे झाडते आणि भांडे वगैरे पटलेले आहे. हे बघा इकडे आलेले आहे मी. आणि दुपारी हे बघा हे साड्या आहे दोन तीन, तर हे ना पिको फॉलला टाकायचे आहे मला आणि ब्लाऊज पण शिवून घ्यायचे आहे. ह्या दोन तीन साड्या अशा पिको फॉलला टाकायच्या राहिलेल्या आहे, पिको फॉल आणि ब्लाऊज मी दाखवते एखाद्या व्हिडिओमध्ये. ह्या दोन साधारण आहे आपल्या. आणि ही जी आहे ना ही पैठणीमधून आहे, सेमी पैठणी, म्हणजे हे ब्लाऊज पण वर्कमध्येच आहे. असं आलेली मला ही साडी गिफ्ट म्हणून आलेली ही साडी, पण छान आहे. हे बघा ब्लाऊज पण वर्कचं आहे पूर्ण. आणि हे बघा पूर्ण ब्लाऊज वर्कचं आहे आणि साडी पण पूर्ण फुल वर्कची आहे. आणि त्याचं कॉम्बिनेशन आहे बघा, जांभळं आणि पिवळं आहे, दोन कॉम्बिनेशन आहे. दिसतंय का तुम्हाला? हे बघा छान असं. तर आता याचं एक छान असं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे मला लांब बाह्याचं. आणि ब्लाऊज पीस खरंच खूप छान आलेलं आहे. वर्क आहे पूर्ण ब्लाऊज पीसला, म्हणजे बाह्याला पण वर्क आहे आणि गळ्याला पाठीमागे पण वर्क येणार आहे. हे बघा बाह्याला हे वर्क येणार आहे, दोन बाह्याला दोन. कसं वाटलं ब्लाऊज पीस आणि साडी नक्की सांगा मला. आणि सेमी पैठणीमधून आहे ही, तर फक्त त्याचं ब्लाऊज आणि पिको फॉलला नेऊन टाकली ना मग आपल्याला कधी पण घालता येते. एखाद्या वेळेस घातली ना मी तेव्हा नक्की तुम्हाला फोटो टाकेल. तर चला ते दुपारी काम करायचं आहे आणि जमलंच तर मेहंदी पण लावायची. तर ही मेहंदी आणलेली आहे, हे गेले होते बाहेर तिकडे डहाणूला. आम्ही पहिले डहाणूला होतो राहायला, तर तिकडनंही मेहंदी आणलेली आहे. आपल्या इकडे भेटत नाही इकडे औरंगाबादला. आणि अर्धा अर्धा किलोचे पाकिट आहे, कारण मला एक म्हणजे एवढं पूर्ण पॉकेट लागतं माझ्या केसाला. तर म्हणजे अशी धुवायला पण गेले नाही मेहंदी, पटकन निघती. आणि म्हणजे असं आपण दुसरी मेहंदी लावतो ना, खूप चिकट असते आणि धुताना पण खूप परेशानी होती. तर तसं नाही आहे मेहंदीचं, खूप पटकन निघते धुताना आणि छान असे केस पण लाल होते आणि केसाला पण काही इफेक्ट होत नाही, काय नाही. तर हे बघा दुल्हन मेहंदी ही. आणि म्हणजे मी आता भरपूर वेळेस वापरले आहे, ठाणे ठाणेमध्ये बनते वाटतं, पण भरपूर वेळेस वापरलेली. मी डहाणूला होते ना तेव्हा नेहमी वापरायची. तर खरंच खूप छान आहे, रिझल्ट पण छान आला ते मेहंदीचा. मी ते गेले होते तिकडं तर ते घेऊन आले डहाणूवरनं, पण खरंच खूप छान आहे. म्हणून मी ते आता भिजू घालते थोड्या वेळाने. ती मेहंदी पण लावायची आहे आता, बघते आज नाही तर उद्या. आणि साडी पडलेली पाठीमागे, तर तिची घडी वगैरे घालून एका पिशवीमध्ये भरून तिची ब्लाऊज वगैरे शिवते. आणि चला आता मी समोरचा का आटपून घेते सगळं घर वगैरे झाडायचं, फरशा पुसायच्या, कपडे, पूजा राहिली अजून. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला समोरच्या व्हिडिओ समोर भेटूया परत.
तर हे बघा इकडे माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा करताना मी व्हिडिओ नाही घेतला, पण देवपूजा वगैरे माझी आरती वगैरे जी सेवा होती नित्यसेवा ती सगळी झालेली आहे. आणि आपली जी रोजची सेवा असते नित्यसेवा ती मी सगळी केली. कसं मला मग मी काय केलं म्हणजे पूर्ण काम आवरून घेतलं, कपडे वगैरे धुतले आणि थोडेसे ओले पण झाले होते कपडे, त्याच्यामुळे मग मी काय केलं साडी घातली आणि सगळं काम आवरून घेतल्याच्यानंतर त्या म्हणजे ओले कपडे झाले आणि त्याच्यावरती मग कपड्याचं पाणी ते उडतं म्हणून मी त्या कपड्यावरती मग पूजा वगैरे केली नाही. साडी घातली आणि आज इच्छा पण मन पण झालं साडी घालायचं. आता भरपूर दिवसाची साडी घातली नव्हती म्हणून इकडे साडी घा घातली ना, नंतर पूजा वगैरे केली. कारण साड्या पण आपल्या आपण जास्त वापरत नाही, काय नाही तर ठेवून देऊ देऊ ते तशाच पडतात, घड्या घडीवर घडी होते त्या घडीला असं थोडंसं हे पण होतं, घडीवर घडी ठेवू ठेवू. म्हणून आज इच्छा झाली तर मी इकडे साडी पण घातली. बघा ना आता अधूनमधून साडी घालायचा विचार आहे, म्हणजे एखाद्या वेळेस इच्छा झाली की माणूस घालतं, पण आता बऱ्याच दिवसाची साडी घातली नव्हती. आणि तोपर्यंत मुलं पण आले होते शाळेतून, तर त्यांना शाळे आता ऊन पण खूप पडत आहे बाहेर, तर त्यांच्यासाठी इथं टरबूजचं दिलं कापून त्यांना काहीतरी शाळेतून आल्या आल्या, म्हणजे ऊन खूप लागतं तर काहीतरी आल्या आल्या थंड पाहिजे पो त्याच्यासाठी मी इथे त्यांना टरबूज दिलं कापून. आणि आमच्यासाठी इथे वांग्याची भाजी केली. आणि काय झालं आज एकादशी म्हणून मला आठवणच नाही, वांग्याची भाजी केल्याच्यानंतर मला आठवण झाली, म्हणजे ते पण कशी त्याच्या पप्पाचा फोन आला तर ते बोलले मग आज एकादशी तू वांगं <laughs> वांगं केलं म्हणून मला आठवण झाली, अरे एकादशीच्या दिवशी वांगं करत नसतात, पण मग केलं होतं, खाल्लं, लक्षातच नाही राहिलं. आणि इकडे थोडंसं ताक पण करून घेत आहे. मिक्सरमध्ये ताक फिरवलं ना ते कसं थोडंसं चव नाही लागत त्या ताकाची, म्हणून मी तांब्यामध्येच इथं रईने फिरवून घेतलं ताक. तसे ताक छान लागतं. आणि इकडे भाजी पण झाली होती.
कसं आहे आता उन्हाळा आहे तर असं थंड आंबट असं काहीतरी खायची खरंच खूप इच्छा होती. तर त्यामुळे इथे मी ताक बनवलं होतं आणि सगळ्यांनी जेवणं केले. हे बघा काकडी, टरबूज वगैरे सगळं इथे कापून घेतलं. दोघं तिघांनी आम्ही जेवण केलं. शाळेतून आल्याच्या नंतर कसं मुलांना भूक पण लागती, उन्हाळा आहे, काहीतरी थंड पण प्यावंसं वाटतं, थंड खावंसं वाटतं. त्याच्यानं त्याच्यामुळं इकडे मी टरबूज वगैरे सगळं घेतलं, जेवणं केले.
उठ बाळा, उठ उठ, ए उठ, चहा करते, उठ उठ ना, उठ उठ पटकन उठ उठ, चहा प्यायची ना. उठ बाळा उठ.
आणि शाळा म्हणजे मुलांचे जेवणं वगैरे झाले, ते झोपला होता अंश, तर त्याला उठवत होती मी उठ म्हणून सनी, कारण त्याला पण ट्युशन असते पाच वाजता. तर मग थोडं त्याला त्याच्या त्याच्यासाठी दूध चहा पण बनवायचा होता. त्याला बळजबरी उठवलं, मस्त झोपलेला होता. तिकडे चालू होतं दोघांची मस्ती, झोपेतून उठवायची. आणि चालू होतं कसं आहे, दोघंजणं खूप धिंगाणा करतात, म्हणजे तसे दोघं भांडणं नाही करत, पण असतो दोघांचा दिवसभर काहीतरी घरामध्ये धिंगाणा. थोडेसे झोपले पण, आता उन्हाळ्याचं कसं जेवण झालं की झोप पण येते, तर झोपले होते दोघं पण थोडंसं. आणि त्यानंतर झोपेतून उठल्याच्या नंतर आम्ही दोघा तिघांनी चहा पिली. मी मला माझ्यासाठी काळी चहा केली, कारण मी दुधाची चहा काही आता पित नाही. माझी दोन्ही टाईम पण मी काळीची काळी चहा करून पिते. दुधाची आता मी बंदच केली. तर मुलांसाठी दुधाची चहा बनवली, दूध चहा करून दिला अंशला पण, आणि माझ्यासाठी मी इथे काळी चहा बनवली. आणि जे काय दूध होते फ्रीजमध्ये ते दोन्ही पातेले तापून घेतले. आणि हे ऑनलाईन आलेलं आहे पार्सल, तर ते कसं काही जर नवीन असं पार्सल आलं ना, मुलांची बघायची खूप हौस असते, त्यांना असं काहीतरी नवीन वाटतं, म्हणून मग त्यांचं चालू होतं हे काय, हे कसं करायचं, काय कुल्फी आजच कर, म्हणजे कुल्फी स्टँड बोलवलं होतं मी कुल्फीसाठी. तर म्हटलं बघू आता एक दिवस. तर मग त्यांचं चाललं होतं हे असं करायचं तसं करायचं. आणि हे मी ना फ्लिपकार्टहून बोलवलं आहे, खूप छान आहे. बघत मी जेव्हा कुल्फी बनवली ना तेव्हा दाखवन तुम्हाला कसं कसं आहे तिथं जेव्हा बनवल्यावरती. आता काही सध्या नाही, पण जेव्हा पण बनवेल तेव्हा तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. आणि हे आजच आलं होतं हे पार्सल, तर आठ कुल्फी बसतात त्यामध्ये, त्या याने आलं ते. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब क नक्की करा. बाय बाय सर्वांना.